या वाड्याचे जे मालक आहेत, हे दोन मालक आहेत, हे चुलत भाऊ आहेत दोघं.
शेषराव गणपतराव.
तर तुमचं काय काका नाव?
शेषराव गणपतराव आहेर, टाकळी लवाळी, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
हां, काय वय आहे तुमचं?
माझं 73.
73 वय आहे. आणि हे कोण आहे तुमचे?
भाऊ, चुलत भाऊ आहे.
चुलत भाऊ आहेत. तुम्ही दोघे राहता इथं. तुमचं काय नाव काका?
अशोक आबाराव आहेर.
जुन्या वाड्यामध्ये जी मोठी आसामी असायची त्यांच्या वाड्यामध्ये इंडिपेंडंट त्यांची वॉटर सप्लाय, म्हणजे जी घरगुती वापरासाठी जी पाणी लागतं, पिण्यासाठी पाणी लागतं, त्यासाठी त्यांच्याकडे आडा असायचा. आणि आडामधलं पाणी शिंदून ते पिण्यासाठी किंवा भांड्यासाठी, कपड्यासाठी ते वापरायचे. आणि एकदम शुद्ध असं पाणी ते असायचं. या घरामध्ये सुद्धा एक आड आहे. हे आडाची सिस्टीम मी तुम्हाला दाखवतो. आणि हा या आडाला पूर्वी लाकडी रहाट होता, परंतु आता तो लाकडी रहाट राहिला नाही. त्यांनी आता त्याच्यामध्ये मोटरी पाण्यामध्ये सोडलेल्या आहेत आता. आणि पाईपलाईननं ते आता लाईटवर चालणाऱ्या मोटर असल्यामुळं त्या पाईपलाईननं तो त्याचा वॉटर सप्लाय होतो. तर ही माझ्या पाठीमागं आड आहे. इथं या बाजूला रहाट होता, रहाट होता हा, परंतु आता रहाटाची गरज भासलेली, लाईट आलेली आहे, त्यांनी त्यांनी मोटर सोडलेली आहे. तर एकदम अरुंद असा आणि बांधकाम, दगडी बांधकाम केलेला असा हा आड आहे. ही दोन्ही बाजूनी सपोर्ट, आडाला सपोर्ट असणाऱ्या ही सिस्टीम होती लाकडी. आणि मध्ये इथं मध्ये जे आहे तो लाकडी रहाट असायचा. तर दुसऱ्या घरातला एक रहाट आणखी तिथं शाबीत आहे, तो तुम्हाला मी स्क्रीनमध्ये दाखवतो, रहाट कसा लाकडी असायचा तो. तर आता आपण आता आड पाहू. किती फुट आहे हा?
आम्ही तितकीच 51 52 आहे तितका ती हाणतो तितकाच.
हां, 51-52 फूट असा आड आहे. आणि किती घेर असेल याचा?
याचा घेर का बाय बाय का?
हा हा, 3 फुटाचाच फक्त घेर आहे याचा.
हा 3-3 आहे सर, 3 3.25 3 3 3.25.
तुम्ही पाहू शकता, लाईट लावा आता. ही दगडाने बांधकाम केलेलं आहे. बघा किती छोटा आड आहे हा. पहा याच्यामध्ये 51 फुटाचा आड आहे. आता पाणी दिसत असेल तुम्हाला, दिसायला लागलं बघा. आता मी झूम करतो, आणखी पाणी दिसतं, एकदम शुद्ध असं पाणी आहे. आपण झूम करून पाहू, एकदम शुद्ध असं पाणी आहे. आणखी झूम करतो, पहा एकदम विटाचं बांधकाम आहे, दगडाचं नाही.
विटाचं बांधकाम.
एकदम मस्त पाणी आहे. आता लाईटनी पाणी उपसतात, पूर्वी रहाट होते इथं.